प्रसंगी रक्त सांडू मात्र सीना माढा उपसा सिंचनचे पाणी शेवटच्या गावाला येईपर्यंत शांत राहणार नाही, खुपसे पाटील. एकीकडे गेली अनेक वर्षात अनेक सरकार व अनेक पक्ष सत्तेत बसले तर उजनी धरण उशाला आहे असे असताना सीना-माढा उपसा सिंचनचे पाणी अद्यापही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले नाही. ही शेतकऱ्यांची क्रूर थट्टा लावली असून सीना-माढा उपसा सिंचनचे पाणी जोपर्यंत शेवटच्या गावाला पोहोचत नाही तोपर्यंत शांत राहणार नसल्याचा इशारा देत प्रसंगी रक्ताचा सडा सांडू मात्र आमच्या हक्काचे पाणी मिळवूच असे प्रतिपादन जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांनी केलंय. शेतकरी संघटना बळकट करण्यासाठी अतुल खुपसे पाटील यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भेटी दिल्या. पुढे बोलताना म्हणाले की सीना-माढा उपसा सिंचनमध्ये चाळीस गावांचा समावेश आहे. यासाठी चार पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी मंजूर आहे. मात्र या चाळीस गावांपैकी जाधववाडी, बैरागवाडी, मोडनिंब, तुळशी, विठ्ठलवाडी, लोंढेवाडी, वडाचीवाडी, गोरेवाडी या गावांना अद्यापही पाणी मिळाले नाही. इथल्या हजारो शेतकऱ्यांवर जाणीवपूर्वक अन्याय सुरू आहे. त्यामुळे जोपर्यंत सिनेमा उपसा सिंचन योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या शेवटच्या गावापर्यंत आणि गावातील बांधापर्यंत पाणी पोहोचत नाही तोपर्यंत शांत राहणार नसल्याचं सांगून प्रसंगी रक्त सांडण्याची जनशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांची तयारी असल्याचा इशारा यांनी सरकारला दिला आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सौदागर जाधव, औदुंबर सावंत, महादेव सावंत, मोहन सावंत, निसार काझी, बापू सावंत, हरीश गिड्डे, प्रकाश सावंत, लखन लाड, नितीन जाधव, शंकर सावंत, संदीप राऊत, बालाजी सावंत, गणेश ओहोळ, रोहिदास अवचर, ज्ञानेश्वर अवचर, मनोहर गुजले, चतुर्भुज सावंत, भाऊसाहेब लोहार, राजकिरण ओहोळ, औदुंबर सावंत, हनुमंत लाड, संतोष लोहार, प्रेम लोहार यांच्यासह जनशक्ती संघटनेचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.